रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की काल राहुलजी गांधी यांनी हरियाणामध्ये कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने मत चोरी केली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन आपल्याला केलं. तशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या काटोल मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या तीन महिन्यापासनं जवळजवळ साठ लोकांची एक टीम लावली होती आणि त्या टीमनी संपूर्ण मतदार यादीचा संपूर्ण अभ्यास केला, संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि त्यामध्ये असं आढळलं आहे की काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी झाली. पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी काटोल विधानसभेत झाली. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहे त्यांचेच भाऊ त्यांचेच भाऊ दिलीप बाबूलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे, दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नाव, इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा. त्याचप्रमाणे आमदाराचे दुसरे भाऊ जे आहे मुन्ना ठाकूर, त्यांचंसुद्धा एका ठिकाणी मुन्ना ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुन्ना सिंग ठाकूर आहे. अशा पद्धतीनं डबल मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये झालं. त्याचबरोबर झिरो नंबरचे घरं याचे मोठ्या प्रमाणात याद्याच्या याद्या त्या निमित्तानं झिरो नंबरच्या घराच्या त्या निमित्तानं आहे. कोणताही घर क्रमांक नाही याच्यामध्ये. झिरो नंबरचे घर आहे, कोणताही घर क्रमांक याच्यामध्ये नाही. त्याचबरोबर मुलाचं आडनाव एक आणि वडिलांचं आडनाव एक अशा पद्धतीनं सुद्धा त्या निमित्तानं नावं त्या ठिकाणी आलेली आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मध्य प्रदेशमधनं सुद्धा मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघामध्ये. मध्य प्रदेशमधनं जेवढे लागून मतदान जेवढा लागून एरिया आहेत त्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान झालं. आमच्या मतदारसंघात सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान झालं. एक पुरावा तुम्हाला दाखवायचा राहिला तर लांघा लांघा येथे ज्या सरपंच मॅडम आहे, लांघा म्हणजे मध्य प्रदेश, लांघाचं ते सरपंच, लांघा येथे सरपंच मॅडम ज्या मध्य प्रदेशमध्ये लांघा येथे वनिता पराटकर, या वनिता पराटकर या मध्य प्रदेशमध्ये लांघा गावच्या सरपंच आहेत. त्यांचे पती हे गणपती पराटकर हे उपसरपंच आहेत मध्य प्रदेशमध्ये. त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याकडे येऊन मतदान केलं, आपल्याकडे येऊन मतदान केलं. हे पहा सरपंचाचा, लांघा सरपंच असल्याचा दाखला आणि त्याचबरोबर व्होटिंग कार्ड, आपल्याकडचं महाराष्ट्रातलं व्होटिंग कार्ड, हे महाराष्ट्राचं व्होटिंग कार्ड, अशा पद्धतीनं मध्य प्रदेशचे या ठिकाणी लोक आणून त्यांनी त्यांना मतदान केलं. अशा पद्धतीनं माझ्या मतदारसंघामध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस हे मतचोरी त्या निमित्तानं करण्यात आली आहे. त्याचबरोबर अनेक आमचे जे लोक त्यांचे नाव वगळण्यात आलेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आमच्या कोंढाळी कोंढाळी आता नगरपंचायतच्या निवडणूक आहे, तिथे आमचे संभाव्य उमेदवार जे नगराध्यक्षाचे होते संजय राऊत यांचं नाव कोंढाळीमधनं वगळलं, त्यांचं नावच नाही मिळते. आम्ही त्यांना उभं करणार होतो नगराध्यक्षासाठी, त्यांचं नाव वगळलं. आम्ही त्याची रीतसर तक्रार केली. तक्रार केल्यानंतर कलेक्टरनी आदेश पारित केला आणि कलेक्टरनी त्याच्यामध्ये म्हटलं आहे की संजय राऊत, श्री संजय राऊत कोंढाळी यांचं नाव हेतू पुरस्पर हेतू पुरस्पर कापण्यात आलेलं आहे. त्यांनी आपलं नाव कोंढाळीमधनं कमी करण्यासाठी कुठेही अर्ज केला नाही आणि अशा पद्धतीने आज त्यांचं नाव तिथे नसल्यामुळे ते आज कोंढाळीच्या नगरपा नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये उभं राहू शकत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपल्या विरोधकाचे नाव कमी करायचे. आमच्या मतदारसंघात अनेक आमच्या कार्यकर्त्याचे नावं कमी केलेत. अशा पद्धतीनं जवळजवळ हा कलेक्टरचा आदेश जो आहे, हा कलेक्टरचा आदेश मी इथे लावलेला आहे. अशा पद्धतीनं अनेक प्रकारे पस्तीस हजार पाचशे पस्तीस मतं मतं काटोल मतदारसंघामध्ये याची मतचोरी करण्यात आलेली आहे. मध्ये आहेत. हळूहळू आता जे जे मतदारसंघातले लोक त्या निमित्तानं आपले योग्य ती तपासणी करतील करतील ते प त्या पद्धतीने ते संपूर्ण आकडेवारी पुढे येईल. तीन महिने लागले आम्हाला, साठ लोकांना, साठ लोकांनी तीन महिने याचा अभ्यास करून त्या निमित्तानं अशा पद्धतीने काम केलं. एक कोंढाळीचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत योगेश चाफले, याचं नाव आता कोंढाळीची नगरपंचायतचं आरक्षण काय येईल त्या पद्धतीने त्यांनी कोंढाळीमध्ये सुद्धा नाव ठेवलं आणि आपल्याला जे आरक्षण पाहिजे ते कोंढाळीमध्ये आलं नाही तर ग्रामीणमध्ये सुद्धा आपलं नाव राहायला पाहिजे म्हणून ते ग्रामीणमध्ये सुद्धा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांनी आपलं नाव ठेवलं. अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी डबल मतदान त्या निमित्तानं आहे. विधानसभेत याचा फार मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं मतचोरी झाली, अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आता हळूहळू प्रत्येक मतदारसंघातल्या ज्या ज्या आमदारांनी किंवा माजी आमदारांनी आपला अभ्यास करून या मत आपल्या मतदार याद्याचा अभ्यास केला, ती सर्व मतदारसंघातली आकडेवारी हळूहळू आता पुढे येईल.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता अ, निवडणुका.
तुम्हाला बाजूच्या राज्यातनं कशा पद्धतीनं बाजूच्या राज्यातल्या लोकांना इथून मतदान केलं, लांगाच्या सरपंचाचे कागद दाखवले तुम्हाला. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये मतचोरी झाली आहे. याचा बाबतीत स्वतः चंद्रशेखर बावनकुळे त्याच्या मतदारसंघामध्ये मतचोरी झाली हे कबूल केलं आहे. तिकडे आशिष शेलार तिकडे आशिष शेलारनी सुद्धा सांगितलं की डबल मतदान आहे म्हणून. आता कोणत्या समाजाचे आहे त्या बाबतीत मी बोलत नाही, पण तिकडे सुद्धा त्यांनी कबूल केलं. म्हणून मतदार याद्यामध्ये अशा पद्धतीच्या घोळ करून भारतीय जनता पार्टीने विधानसभेची निवडणूक जिंकली आणि त्याच पद्धतीचा त्यांचा प्रयत्न या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून परत आमची मागणी आहे की इलेक्शन कमिशनने आता जी निवडणुका ते जाहीर केल्या आहेत, पण त्याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता, एवढंच आम्हाला इथे सांगायचं आहे.
चुनाव आयोग सर, चुनाव आप लगातार शिकायत कर रहे हैं तो हम
आमचा जो मोर्चा निघाला होता एक तारखेला मुंबईला, त्या एक तारखेच्या मोर्चामध्ये आमची हीच मागणी होती की अशा पद्धतीनं घोटाळे आहेत एका एका मतदारसंघामध्ये. आता काटोलमध्ये मी तुम्हाला सांगितलं पस्तीस हजार पाचशे पस्तीस, अशा पद्धतीनं अनेक मतदारसंघामध्ये घोटाळे आहेत, मतचोरी आहे. आमचं तेच म्हणणं होतं की या सर्व बाबतीत संपूर्ण मतदार याद्याची व्यवस्थित पाहणी करून, तपासणी करून ज्या जाणीवपूर्वक चुका केलेल्या आहेत निवडणुका जिंकासाठी, त्या पद्धतीनं हे संपूर्ण नाव चांगल्या पद्धतीने यादी स्वच्छ करावी, त्या चुका संपूर्ण इलेक्शन कमिशननी काढाव्या आणि मग निवडणुका घ्याव्या, अशी आमची सर्व महाविकास आघाडीच्या पक्षांची मागणी होती. पण याच्याकडे इलेक्शन कमिशननी भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली आमच्या मागण्याकडे कोणते लक्ष दिलं नाही.
सर इसके खिलाफ सर आप अ, जैसे कि आप आरोप लगा रहे हैं,
हे सत्ता पक्ष पण.
दिलीप बाबूलालजी ठाकूर एका ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात दिलीप सिंग करून टाकलं, एस I N G Singh लावून दिलं, दिलीप सिंग ठाकूर.
आणि सर, ही जी महिला आहे, अ, जी अ, सरपंच आहे तुमच्या गावाची मध्य प्रदेशातली, तर हिचा काही महाराष्ट्राशी काही संबंध होता का?
काही संबंध नव्हता. ती लांग्याची सरपंच आहे.
मग इथं मतदान देण्याच्या मागचं म्हणजे काय, I card तिचा बनला का?
इथे बनलं ना तुम्हाला, I card दिलं ना तुम्हाला, दाखवतो ना I card तरी कॉपी.
तर काल
तिने इथं I card बनवलं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये I card बनवून आपल्या महाराष्ट्रामध्ये मतदान केलं तिने. आहे सरपंच लांगेची, हे पहा I card.
काल जेव्हा कलेक्टर साहेबांनी पत्रपरिषद घेतली, तर ह्या गोष्टी विचारल्या, तर कलेक्टर साहेबांनी म्हटलं की आम्ही अशा लोकांवर अ, कारवाई करू. तर काय तुम्ही याच्यासाठी पुढे कारवाई करायची मागणी करणार?
ते लग्न होण्याच्या पहिलेच आहे, लग्न होण्याच्या पहिलेच आहे.
नाही नाही नाही, असं हे I card आहे.
कहीं ना कहीं इन्फ्लुएंस होकर सत्ता पक्ष को सहायता करने को लेकर इस तरह की चीजें कर रहा है, आपकी शिकायतें ध्यान नहीं
ऐसा है कि निवडणूक आयोग जो है, इलेक्शन कमीशन जो है, भारतीय जनता पार्टी के दबाव में, उनके दबाव में आकर ये सब कार्रवाई कर रहा है. राहुल गांधी जी ने इतने बार उनको अब कंप्लेंट किया, उसके प्रूफ दिए, पुरावे दिए उसके. कल भी उन्होंने जो दाखला दाखले दिए आपने सबने देखा, पर इसके पूरा इलेक्शन कमीशन नज़रअंदाज कर रही है और ये सब भारतीय जनता पार्टी के प्रेशर में हो रहा है.
पार्थ पवार यांनी अनधिकृतपणे.
इधर इकडे इकडे ठेव इकडे.
समोरून बोलणं ते.
हां, तो कागद दे. एक दोन तीन चारची यादी,
ती वाली.
सिरियल नंबर तिथं माझ्या टेबल टेबलवर आली वाटतं.
हा सर, चालू आहे.
<coughs>